ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. दहशतवादी हल्ल्यातील मृत पर्यटकांच्या कुटुंबियांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सांत्वन.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
Jammu काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या कौस्तुभ गणबोटे आणि संतोष जगदाळे या पर्यटकांच्या घरी जाऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन केले. आतापर्यंत ज्याप्रमाणे आपण खंबीर राहिले त्याचप्रमाणे यापुढेही खंबीर राहावे. राज्य शासन आपल्या दुःखात सहभागी असून आपल्या पाठीशी आहे, अशा शब्दात मुख्यमंत्री श्री फडणवीस यांनी त्यांना धीर दिला. तसेच आपल्या व्यथा व घडलेला प्रकार माननीय मुख्यमंत्री यांना सांगितले की पहलगामच्या त्या भागात सुरक्षा व्यवस्था का नव्हती असाही प्रश्न. यावेळी गणबोटे यांच्या गंगानगर कोंढवा येथील घरी नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ, आमदार योगेश टिळेकर, सुनील कांबळे, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, कौस्तुभ गणबोटे यांच्या पत्नी संगीता गणबोटे, मुलगा तुषार, कुणाल, स्नुषा, कोमल गणबोटे उपस्थित होते. जगदाळे यांच्या कर्वेनगर येथील निवासस्थानी राज्यमंत्री माधुरी मिसाळ, आमदार भीमराव तापकीर, सुनील कांबळे, स्वर्गीय संतोष जगदाळे यांच्या पत्नी प्रगती जगदाळे, मुलगी आशावरी जगदाळे आदी कुटुंबातील सदस्य उपस्थित होते. यावेळी गणबोटे यांच्या पत्नी आणि मुलांनी तसेच जगदाळे यांच्या पत्नी आणि मुलगी यांनी घडलेल्या घटनेबाबत सविस्तर माहिती सांगितली.
थोडी छोटी भट्टी घेतली. त्याच्यानंतर पुढं जाऊन थोडंसं मोठं काम केलं, म्हणजे ते रस्ता पेठेतच चालू केलं. नंतर ती जागा पुरत नव्हती म्हणून इकडं आले, कोंढव्याला चालू केलं. इथंच पॅकिंग वगैरे इथंच करत होतो. त्याच्यानंतर 2003 साली त्यांचा ॲक्सिडेंट झाला बिबवेवाडी चौकामध्ये. त्यातनंही ते 60-65% भाजले होते. त्यातनंही वाचून पुढं जाऊन मग त्यावेळेस तर बँक बॅलन्स येते काहीच नव्हतं. म्हणजे त्यातनं कसं निभावून गेलं ते माझंही माहिती नाही मला. परमेश्वराची कृपा की मला कधी पैशाची कमतरता भासली नाही त्यावेळेस. त्यातनं पुढं गेलो तर नंतर चोरी झाली रस्ता पेठेतल्या घरामध्ये. आम्ही इकडं राहायला आलो. आम्हाला इथं काहीच नव्हतं, म्हणजे फर्निचर हे ते काहीच नव्हतं, असंच होतं मोकळं सगळंच. म्हणून मग इकडं पैसा घेऊन येणं किंवा दागदागिना घेऊन येणं म्हटलं नको, रिस्की आहे, म्हणून तिथंच ठेवलं होतं. तर तिथं चोरी झाली, घर तोडून चोरी. तेही सोडून मग पुढं आता ह्या स्टेजला आम्ही आलो. कोविडलाच नणंद गेली माझी. तेही फेस करत करत आता ह्या स्टेजला आलो. आता एन्जॉय करायचं ते विसरून पुढं चालायला लागलो तर आता हे असं तिरंग्यांनी घात केलं.
त्यांना म्हणजे अभिमान होतो की मराठी एक उद्योजक, कारण की आमचा जो नमकीनचा व्यवसाय म्हणजे तर त्यामध्ये बहुतांश आपण मराठी माणसाला नाही पकडले तर अगरवाल किंवा दुसऱ्या कुठले असतात. पण त्यांना त्याचा म्हणजे ज्यावेळेस ते एक मुंबईला छोटासा कार्यक्रम होता त्या याच्यासाठी गेले म्हणजे फूड इंडस्ट्रीचा, तर चितळे पण आपले आले होते, जे चितळे बंधू चितळे, तर ते त्यांना मग त्यावेळेस म्हणाले होते की माझ्यानंतर तू पुण्यातलं एक दुसरा असा व्यक्ती जो या व्यवसायामध्ये थोडा पुढं चाललास, तो असाच पुढं वाढत राहा म्हणून, म्हणजे तुझं माझं तुला पाठ सपोर्ट, तू एक मराठी माणूस असून या व्यवसायात नाव हळूहळू कमवतोस.
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला.